त्यावेळेला 6 डिसेंबर 1992ला जेव्हा बाबरीचा ढाचा पडला, त्यावेळेला जे महाराष्ट्रामधनं जे शिवसैनिक गेले होते त्याच्यामध्ये बाळा नांदगावकर पण होते. आणि तो ढाचा जेव्हा पडला, त्या ढाचा पडल्यानंतर तेथे ज्या विटा होत्या त्यातली ही एक वीट त्यावेळेला बाळा नांदगावकर घेऊन आले होते. त्याच्याकडे खरं तर दोन विटा होत्या, एक आहे त्याच्याकडे घरी, ही दुसरी वीट आहे. आणि तुम्ही जर ही वीट बघितली, त्याचं वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होतं. का चांगलं होतं कन्स्ट्रक्शन विचारा, कारण टेंडर्स निघायचे नाही.
का चांगलं?
त्याच्यामुळे तुमच्या हातामध्ये मी देतो, तुम्ही याचं वजन करून बघा.
पण आज जेव्हा आता बाळा नांदगावकरांनी ही तुम्हाला दिलेली आहे, तो एक ऐतिहासिक दिवस होता. आज काय वाटतंय तुम्हाला? आज खरं तर ते त्यांना बाळासाहेब ठाकरेंना द्यायचं होतं, ते आज नाही आहेत, त्यामुळे ते तुमच्याकडे देत आहेत. काय वाटलं आज तुम्हाला जेव्हा त्यांनी हे दिलं तुमच्या हातात, ही वीट दिल्यावर?
नाही, हा तर <clears throat> ढाचा पाडल्याचा पुरावा आहे. आता मला ram mandir ज्या विटांमधनं बांधलं त्यातली पण एक वीट आणायची, म्हणजे जी उरली असेल ती. कारण अजून मला असं वाटतं मंदिर अजून बांधायचंय, पूर्ण व्हायचंय, तर ती एक वीट मला असं वाटतं मी लवकरच मिळेल.
आज बाळासाहेब नाही आहेत, परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय आणि त्याची त्यावेळीच म्हणजे बाळा नांदगावकरांनी मनात प्रण केला होता की मी ते देईन आणि ती आज तुमच्याकडे दिलेली आहे. आज बाळासाहेब असते तर त्यांना काय वाटलं?
खूप आनंद झाला असता, खूप आनंद झाला असता.
आनंदात काय म्हटले असते ते?
नाही, असं काय काय म्हणजे डायरेक्ट साहित्यावरती गेलो तो. ठीक आहे,
मात्र उद्धव ठाकरेंना निमंत्रण भेटून सुद्धा ते अयोध्येला गेले नव्हते.
नाही भेटत.